नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन, PF आणि इंशोरेन्स स्कीम बद्दल EPFO ने बदलले नियम या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO ने त्यांच्या कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी, पेन्शन आणि विमा योगदान जमा करण्यात डिफॉल्ट किंवा विलंब करणाऱ्या नियुक्त्यावरील दंडात्मक शुल्क कमी केले आहे. यापूर्वी नियुक्त्यावरील कमाल शुल्क पंचवीस टक्के होते, परंतु आता थकबाकी दरमहा एक टक्के किंवा वार्षिक बारा टक्के करण्यात आली आहे. EPFO कडून नियुक्त्यांना हा मोठा दिलासा आहे. कामगार मंत्रालयाने शनिवारी जारी केलेल्या अधिसूचनेत असे म्हटले आहे की नियुक्त्याकडून दंड तीन योजनांमध्ये मासिक योगदानाच्या थकबाकीवर असेल. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच ई पी एस, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ योजना आणि कर्मचारी ठेव लिंक्ड EPFO अंतर्गत विमा योजना ई डी एल I एक टक्के किंवा बारा टक्के दराने आकारली जाईल. तर मंडळी, आतापर्यंत किती दंड होता जाणून घ्या. दंडाबाबत बोलायचे झाले तर आतापर्यंत दोन महिन्यांपर्यंत दंड न भरल्यास वार्षिक पाच टक्के, दोन पेक्षा जास्त आणि चार महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी दहा टक्के दंड होता. याशिवाय चार महिन्यांपेक्षा जास्त आणि सहा महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी पंधरा टक्के दंड होता. तर सहा महिने किंवा त्याहून अधिक कालावधीच्या डिफॉल्टसाठी प्रतिवर्ष पंचवीस टक्के दंड आकारण्यात आला. आता नवीन दंड नियम अधिसूचनेच्या तारखेपासून लागू होईल. या नव्या नियमानुसार मालकाला आता कमी दंड भरावा लागणार आहे. तसेच दोन महिने किंवा चार महिन्याच्या डिफॉल्टसाठी दरमहा एक टक्के दराने दंडाची रक्कम भरावी लागेल. याचा अर्थ नियुक्तासाठी दंडाची रक्कम दुप्पटहून अधिक कमी झाली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.